नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनोने. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय आनंदाची बातमी आता आलेली आहे. केवायसी करताना ज्यांना पती नाही आहे, ज्यांना वडील नाही आहे, त्यांनी केवायसी कशी करायची, भरपूर जण विचारणा करत होते, भरपूर जणांचे कमेंट होते. मी त्याच्यामध्ये सुद्धा सांगितले होते की केवायसी त्याची करू नका, थोडे दिवस थांबा, सरकारकडून अधिकृत माहिती आल्यावर तुम्हाला सांगण्यात येईल. तर आता अधिकृत माहिती आलेली आहे. भरपूर जणांना सांगूनही सुद्धा कुठल्या तरी पेपरमध्ये पाहिला आणि त्यांनी केवायसी केलेली आहे, नातेवाईकांचं वगैरे आधार कार्ड जोडलं, तर आता त्यांचं काय होईल सांगता येत नाही. पण ज्यांनी अजूनपर्यंत केवायसी केलेली नाही त्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. ज्यांना पती नाही, ज्यांना वडील नाही, त्यांना आता वेबसाईटवरती नवीन ऑप्शन जो आहे तो ॲड करण्यात येणार आहे. वेबसाईटमध्ये बदल होणार आहे. वेबसाईटमध्ये काय बदल होणार आहे ते आता सांगतो. वेबसाईटमध्ये ऑप्शन ॲड करण्यात येणार आहे. मध्ये ज्यांना पती नाहीत, ज्यांना वडील सुद्धा नाही आहेत, त्यांना आता काही कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. जसं की ज्यामध्ये मृत्यू प्रमाणपत्र असेल, घटस्फोट असेल, घटस्फोटचं काही प्रमाणपत्र असेल, अशा प्रकारची कागदपत्रे अपलोड करावी लागतील. आणि त्यानंतरच ज्यांना पती नाहीत, ज्यांना वडील नाहीत, त्या लाडक्या बहिणींची केवायसी पूर्ण होणार आहे. तर लक्षात ठेवा, याची माहिती अधिकृत आहे. आपल्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. आता अजून एक अपडेट यामध्ये आहे की केवायसी साठी आता मुदतवाढ मिळणार आहे. या संदर्भातील सुद्धा अपडेट आलेली आहे. आता आदितीताई तटकरे मॅडमनी काय सांगितलं ते ते पहा आणि लक्षात ठेवा. वेबसाईटवरती जेव्हा ऑप्शन येईल तेव्हा त्यावेळी लगेच व्हिडिओ बनवले जाईल. त्यासाठी अगोदरच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा दाबून ठेवा, म्हणजे येणारे लगेच अपडेट तुम्हाला भेटून जातील. तर आता आदितीताई तटकरे काय म्हणतात, व्हिडिओ पहा.
साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं ई केवायसीची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई केवायसीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. अठरा नोव्हेंबर पर्यंत साधारणपणे ई केवायसीची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस